नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. या व्हिडिओमध्ये आपण देशातील ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर बघूया सविस्तर. मध्य प्रदेश येथे कापसाला सहा हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपये भाव मिळाला आहे प्रति क्विंटलला. महाराष्ट्रामध्ये सात हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे. आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यांमध्ये सात हजार पाचशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे. गुजरात राज्यामध्ये सात हजार ते आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे. कर्नाटकमध्ये सात हजार ते आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे. पंजाबमध्ये सहा हजार ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे. हरियाणामध्ये सहा हजार ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे. राजस्थानमध्ये सहा हजार सहाशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे. तर हे होते ताजे कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.